नमस्कार मंडळी, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर मी सरोज तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. आज आपण ऐकतोय कथा सोबती भाग 6. मागच्या भागात आपण बघितले होते, घरचे तयार होतील का हाही प्रश्न आहेच ना, रिया शिल्पाला म्हणत होती. आधी तू तर हो म्हण, घरचे होतील ग, तुम्हा दोघांमध्ये नाव ठेवण्यालायक काही आहे असं नाही वाटत मला, शिल्पा म्हणाली. बॉस ऑफिसमध्ये आले तसे त्यांनी बोलणे थांबविले आणि आपल्या कामाला लागल्या. रिया तिचं काम करत होती, पण शिल्पाच्या बोलण्याचा ती मनात विचार करत होती. आता बघूया पुढे. 2 दिवस असेच निघून गेले. दिवसभर कामात जायचा, रात्री विचार करून करून डोकं दुखायचे, पण तिचा निर्णय होत नव्हता. शिल्पाने तरीही तिची बरीच मदत केली होती. तुषार तसा योग्यच मुलगा होता. आईबाबांनाही वाटायचं तिला सोबत हवी कुणाची तरी. आता तर तिलाही वाटायचं एकटं आयुष्य जगायचा तिलाही कंटाळा आलाच होता. त्यात संध्याकाळी तुषारचे मेसेज यायचे, निर्णय झाला का म्हणून विचारायचा. आज रविवार, सुट्टी होती. रिया आज बऱ्याच उशिरा उठली. पिहुल अजूनही झोपलेलाच होता. तिने उठून स्वतःचं आवरलं, नाश्ता तयार केला. पिहुलला उठवले, त्याचे आवरून दिले. दोघांनी नाश्ता केला. पिल्लू, आज आपण फिरायला जातोय, रिया पिहुलला जवळ घेत म्हणाली. खरंच मम्मा? डोळे मोठे करत तो आनंदाने म्हणाला. हो, अगदी खरं, रिया त्याला टाळी देत म्हणाली. पण कुठे जायचं? तू सांग, तुला कुठे जायचं आहे? रिया म्हणाली. मला नाही सुचत आहे, तूच ठरव, पिहुल विचार करत म्हणाला. आवर मग, तुझ्यासाठी सरप्राईज पण आहे. आणि हो, तुषार अंकल येत आहेत आपल्यासोबत, रिया म्हणाली. वॉव मम्मा, मला खूप आवडतात Tushar uncle. Thank you mamma, तो रियाच्या गालाची पप्पी घेत म्हणाला. रियाने त्याच्या गालावर ओठ टेकवले. थोड्याच वेळात रिया आणि पिहुल तयार झाले. तिने तुषारला कॉल केला. तोही वेळेत पोहोचणार होता. घराला लॉक करून ती बाहेर पडली. ऑटो करून एका बीचवर आले. पिहुल तर बीच बघून उड्याच मारायला लागला. त्याला आनंदी बघून रियाची कळी खुलली. तुषार आधीच येऊन तिची वाट बघत होता. पिहुल तो दिसताच धावतच तुषारकडे आला. तुषारने त्याला कडेवर उचलून घेतले. रियाही त्या दोघांजवळ आली. अंकल, आपण तिकडे जाऊ ना? पिहुल लाटांकडे बोट दाखवत म्हणाला. तिकडे जायचं आहे? तुषार म्हणाला. हो, मला भिजायचं आहे. ही मम्मा मला कधीच जाऊ देत नाही, पिहुल नाक फुगवून म्हणाला. चल मी नेतो, चल रिया, तुषार म्हणाला. अरे पण कशाला, दुरून बघू देत त्याला, तो हट्ट करतो पुढे जायचा, रिया म्हणाली. रिया, मी आहे ना, बघतो त्याला, तुषार म्हणाला. रिया आता रिलॅक्स झाली. पिहुल लाटांचं पाणी अंगावर घेत मस्ती करत होता.
तुषार त्याचा हात पकडून त्याच्याशी खेळत होता. रिया मात्र थोडं दूर उभी राहून त्या दोघांना बघत होती. लाट जवळ आली की तिचा जीव घाबरायचा, पण तुषार घट्ट पकडून ठेवायचा पिहुलला. किती वेळ दोघं त्या बीचवर मस्ती करत होते. ते दोघं आता रियाजवळ आले. पिहुलने तिला ओढतच खेळायला आणले. तीही आता मस्ती करत होती, मनमोकळं हसत होती. तुषार तिच्याकडे एकटक बघत राहिला. प्रत्येकामध्ये बालपण लपलेलं असतं, पण आपण समजूतदारीचा बुरखा घालून अलगद त्याला लपवून ठेवतो. असंच काही रियाचं झालं होतं. जबाबदारीचं ओझं घेऊन ती जगत होती. स्वतःच्या भावना मनाच्या एका कोपऱ्यात बंद करून ठेवलेल्या. त्या भावना बाहेर येण्यासाठी तिला गरज होती सोबतीची. अंकल, तू पण ये ना, पिहुलने हाक मारली तेव्हा तो भानावर आला. तोही आता त्यांच्यासोबत खेळत होता. तिघेही एकमेकांवर पाणी उडवत होते. बराच वेळ त्यांचा खेळ चाललेला. पिहुल, तुला भूक लागली असेल ना? तुषार म्हणाला. मला भूक लागली मम्मा, चल ना, मला खायला दे, पिहुल रियाला म्हणाला. चला आपण पेटपूजा करूया, तुषार पिहुलचा हात धरून म्हणाला. रियाही त्याच्या मागे गेली. काय खाणार? तुषार पिहुलला म्हणाला. पावभाजी, पिहुल. रिया तू? मलाही पावभाजी चालेल, रिया म्हणाली. तिघे तिथल्या टेबलवर बसले. पावभाजीचा ऑर्डर दिला. थोड्या वेळाने पावभाजी आली. पोटभर खाऊन परत बाहेर आले. रिया आता थकली होती. ए, आता बसूया शांत, मस्ती नाही करायची, रिया म्हणाली. काय गं मम्मा, मी अंकलसोबत खेळणार, पिहुल तुषारचा हात धरून म्हणाला. मी बसते, थकले मी आता, रिया खाली वाळूत बसत म्हणाली. जवळच पिहुल मस्ती करत होता आणि तुषार त्याच्यासोबत खेळत त्याला सांभाळत होता. रिया दुरूनच हे सर्व बघत होती. तुषार पिहुलला सांभाळून घेतो हे बघून तिला समाधान वाटत होते. आपण योग्य तोच निर्णय घेत आहोत याची खात्री होत होती. पिहुल, मी आता थकलोय, तू खेळ, मी जरा बसतो, तुषार त्याला रेतीचा किल्ला करायला सांगून म्हणाला. ठीक आहे अंकल, मी हा किल्ला बनवतो, तोपर्यंत तू रेस्ट कर, तो खेळतच बोलत होता. तुषार रियाजवळ येऊन बसला. दोघेही त्याला किल्ला बनवताना बघत होते आणि हसतही होते. पिहुल मात्र अगदी मन लावून आपलं काम करत बसलेला. फार छान वाटतं ना याला असं खेळताना बघून, तुषार रियाकडे बघत म्हणाला. हो, घरी याला असं मोकळं नाही खेळतायत. निसर्गाच्या सानिध्यात मुलांना किती आनंद होतो, त्याचं बालपण खुलून येतं ना, रिया म्हणाली. हो, फार आनंदात आहे आज. तू काय ठरवलंस रिया, लग्न करतेस ना माझ्याशी? तुषार तिच्याकडे बघत म्हणाला.
तुषार, आज एक दिवस ठीक आहे रे, पण नेहमीसाठी पिहुलची जबाबदारी घ्यायला जमेल का तुला? रिया म्हणाली. काय कठीण आहे त्यात, सांग ना. तुला नाही वाटत आहे का मी घेऊ शकणार म्हणून? आणि तो छोटा आहे, तो लगेच एक्सेप्ट करेल मला बाबा म्हणून. आणि तुझ्या घरचे? मी आहे ना, करतो त्यांना तयार. तू हवी आहेस मला, त्यासाठी एवढं मान्य करतीलच ते, तुषार म्हणाला. खरं बोलतोस तू? रिया म्हणाली. मी खरंच बोलतोय, पण तुझा निर्णय काय झाला ते सांग, तुषार म्हणाला. तयार आहे मी तुझ्याशी लग्नाला, रिया त्याच्या हातात हात गुंफून म्हणाली. ओ thank you dear, तो तिच्या खांद्यावर हात ठेवून तिला जवळ घेत म्हणाला. अरे अरे, बघतात ना सगळे, असं काय करतोस? रिया लाजत म्हणाली. काय करतोय, फक्त खांद्यावर तर हात ठेवलाय. रिया, तुला मी मनापासून आवडतो ना? तुषार म्हणाला. हो रे, मनापासून आवडतोस, रिया म्हणाली. मला वाटत होतं तुला मी आवडतो, पण का दूर पळायचीस तू? फोनवर पण जेवढ्यास तेवढं बोलायची, तुषार म्हणाला. कारण तू गुंतत चाललास माझ्यात हे लक्षात येत होतं. मलाही नव्हतं गुंतायचं तुझ्यात, रिया म्हणाली. का? तुषार म्हणाला. सोड ते, आता पुढे कसं करणार आहेस? माझ्याही आईवडिलांना तयार करावं लागेल. बाबांपेक्षा दादाची भीती जास्त वाटते मला, रिया म्हणाली. तू घरी सांग, स्थळ आहे, बघायला येणार आहे. बाकी मी आलो की सांभाळतो सगळं. शेवटी त्यांनाही आपल्या मुलीला सुखीच बघायचं आहे की नाही, तुषार म्हणाला. हो, कधीचेच लागलेत माझ्या मागे लग्न कर म्हणून, पण तुझी गोष्ट वेगळी आहे म्हणून जरा टेन्शन आलंय, रिया म्हणाली. वेगळी बिगळी काही नाही, तुलाच वाटतं असं, तुषार म्हणाला. आणि पिहुल, त्याला काय सांगायचं? रिया म्हणाली. त्याला सांगूया ना दोघं मिळून. खरं तर आता त्याला खरंच गरज आहे वडिलांची, तुषार म्हणाला. मी काहीच कमी करत नाही त्याला, पण असं बाहेर फिरायला आणणं तेवढंच नाही जमत. एकतर माझं रुटीन आणि हा मस्ती करतो म्हणून भीती वाटते मला. जवळ कुठेतरी नेते, तरीही एवढ्यात असं वाटतं त्याला त्याच्या पप्पाचं नसणं जाणवतं. रियाच्या डोळ्यात बोलताना पाणी आले. साहजिक आहे, जाणवणारच. मुलांना शाळेत सोडायला, घ्यायला, फिरायला नेणारे पप्पाच असतात. त्याच्या वयाची मुलं बघतो ना तो पप्पासोबत फिरताना, पण काही बोलून नाही दाखवत ना तो, तुषार म्हणाला. बोलून नाही दाखवत, पण रुसतो हल्ली. त्याच्या वयाची मुलं पप्पासोबत दिसली की एकसारखा बघत राहतो. त्यालाही वाटत असेल आपले लाड करून घ्यावेसे. रिया पिहुलकडे बघत बोलत होती. आज तर नाही बघताना दिसला मला. बघ आजूबाजूला किती मुलं आहेत त्याच्या पप्पांसोबत, तुषार म्हणाला. आज तू आहेस ना त्याच्यासोबत, कसा निर्धास्त होऊन खेळतोय तो बघ ना, रिया तुषारच्या खांद्यावर डोकं ठेवून म्हणाली. त्याला पप्पांची कमतरता नाही जाणवू देणार मी, विश्वास ठेव माझ्यावर. या विश्वासावर तर मी निर्णय घेते, रिया म्हणाली.
हे अंकल, झाला माझा किल्ला तयार, पिहुल ओरडत म्हणाला. तो तुषारजवळ आला आणि त्याला खेचत घेऊन गेला. अंकल बघ ना, कसा झालाय माझा किल्ला, छान दिसतो ना, तो उड्या मारत म्हणाला. हो, फारच सुंदर बनवलास, तुषार त्याला उचलून घेत म्हणाला. बघू काय काय केलं. तो त्याला खाली ठेवून किल्ला कसा बनवला ते बघू लागला. रियाही आली. तिने पिहुलला जवळ घेतले. छान बनवलाय पिल्लू, मला फार आवडला, रिया म्हणाली. तेवढ्या छोट्या बाळाला काय बनवता येणार होता? वाळूचा ढिगारा जमा करून उंच रचत बनवण्याचा प्रयत्न केला होता त्याने. दोघांनी फार कौतुक केलं, त्यामुळे त्याला अजूनच छान वाटत होतं. त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद तर आज बघण्यासारखा होता. रियाही आनंदात होती. भावी आयुष्याची स्वप्न बघायला लागली होती. खरी होणार की नाही याची भीती अजूनही मनात होतीच. चल ना पिल्लू, आता जायला हवं ना आपल्याला, रिया म्हणाली. मम्मा थांब ना, थोडा वेळ खेळू दे मला. हो ना रे अंकल, पिहुल चेहऱ्यावर क्यूट एक्सप्रेशन आणत म्हणाला. बरं, पण थोडाच वेळ हा, रिया डोळे मोठे करून म्हणाली. हो ग मम्मा, चल रे अंकल, तो तुषारचा हात धरून म्हणाला. तुषारने पिहुलच्या हाती एक हात दिला, दुसऱ्या हाताने रियाला ये असा इशारा केला. तीही आता त्यांच्यासोबत खेळायला गेली. बाजूला एक खेळणीवाला उभा होता. त्याच्याकडून तुषारने बॉल विकत घेतला आणि तिघेही बॉल खेळायला लागले. बराच वेळ गेला त्यांचा खेळण्यात. दुपार असल्याने तशीही बीचवर जास्त गर्दी नव्हती. दिवस थंडीचे असल्याने ऊनसुद्धा छान वाटत होते. बस ना पिहुल आता, तुषार म्हणाला. हो चल आता. मम्मा मला खेळणी पाहिजे, तो इवलासा चेहरा करून म्हणाला. हो, खेळणी पण मिळणार आणि आपण जाताना पिझ्झा पण खाणार आहोत, तुषार म्हणाला. तुषार कशाला उगाच, नको जास्त लाडावू त्याला, रिया म्हणाली. तू मध्ये नको पडू आमच्या, हो ना पिहुल बेटा, तुषार म्हणाला. मम्मा खाऊया ना पिझ्झा, पिहुल चेहरा बारीकसा करून म्हणाला. ओके चल खाऊया, रिया. तिघांनी तिथून परत जाताना पिहुलसाठी खेळणी घेतली. रियाने तुषारने नको द्यायला म्हणून स्वतःच खेळण्याचे पैसे दिले. तरीही तुषारने त्याला आणखी खेळणी घेऊन दिली. तुषारच्या बाईकवर बसून तिघेजण जवळच्या एका कॅफेमध्ये गेले. तिथे त्यांनी पिझ्झा ऑर्डर केला. मस्ती मजाक करत संपवला. तुषार या दोघांसोबत एन्जॉय करत होता. त्याला त्याची फॅमिली मिळाल्यासारखी वाटत होती. 5 वाजत आले होते. आता रिया घरी जायला घाई करत होती. तुषारने त्यांना टॅक्सीमध्ये बसवून दिले आणि तो बाईक घेऊन घरी निघून गेला. रिया आणि पिहुल घरी आले. तिने पिहुलला आंघोळ घातली. स्वतःही आंघोळ करून केस सुकवत बसली होती. पिहुल खेळणी बघत होता, काही खेळत होता. मम्मा, तुषार अंकल छान आहे ना? मला फार आवडतो तो, पिहुल म्हणाला.
हं, छान आहे, रिया म्हणाली. त्या आरुषच्या पप्पासारखा. त्याचे पप्पा पण असेच आहेत, पिहुल बोलला. आणि रिया त्याच्याकडे बघतच राहिली. कळत नकळत पिहुल तुषारमध्ये वडिलांना शोधायला लागलेला. तुषारचा मेसेज आला, मी आलोय घरी, तुम्ही पोहोचलात का? रियाने हो म्हणून रिप्लाय केला. नकळत ओठांवर गाण्याच्या ओळी आल्या. सूने सूने ख्वाबों में जब तक तुम ना आए थे, खुशियाँ थी सब औरों की, गम भी सारे पराए थे, अपने से भी छुपाई थी धड़कन अपने सीने की, हमको जीना पड़ता था, ख्वाहिश कब थी जीने की, अब जो आके तुमने हमें जीना सिखा दिया है, चलो दुनिया नई बसाएंगे, बेताब दिल की तमन्ना यही है. पिहुल आज दमून लवकरच झोपी गेला. तो झोपल्यावर रात्री ती तुषारसोबत फोनवर बोलत होती. तिच्या आईवडिलांची परवानगी घ्यायची होती, त्यावरच दोघांची चर्चा चालली होती. रिया आधी त्यांना स्वतः सांगतो म्हणाली. तुषारचं त्यांच्यासमोर असं अचानक जाणं बरोबर दिसणार नाही असं वाटत होतं तिला. तुषारलाही रियाचं म्हणणं पटलं. आज ऑफिसमधून आल्यावर तिच्या माहेरी जायचं असं ठरवलं. पिहुलला सांगितले मामाकडे जायचे आहे. तो तर खूपच खुश झाला. छोट्या बाळासोबत खेळायला जे मिळणार होतं. तिने त्याचं आवरून त्याला स्कूल बसमध्ये बसवून दिले. घरी येऊन स्वतःची तयारी केली. तुषारने सोबत येतेस का म्हणून विचारले, पण ही नाही म्हणाली. उगीच ऑफिसमध्ये चर्चा नको. ती रोजच्यासारखी बसने गेली. आतमध्ये गेली. तुषार तिचीच वाट बघत होता. त्याच्याकडे लक्ष जाताच तिने स्माईल दिली. तिलाही त्याचं असं बघणं आता आवडायला लागलं होतं. तसं आधीही आवडत होतं, पण आता हक्क वाटत होता. तिने आज थोडी लवकर सुट्टी घेतली. मम्मा, आज तू लवकर आलीस, पिहुल म्हणाला. हो पिल्लू, आपल्याला जायचं आहे ना बाळाकडे. हो, मी तर तयार पण झालो बघ, पिहुल म्हणाला. गुड बाय आहे माझा बच्चा, रिया त्याच्या गालावर पप्पी घेत म्हणाली. तिने पिहुलला रेडी केलं आणि आईबाबांच्या घरी आली. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.